प्रशासनाच्या दुर्लक्षितपणामुळे सांडपाण्याच्या असह्य त्रासाला कंटाळून नागरिक गाव सोडण्याच्या तयारीत. तेल्हारा तालुक्यात आठवडाभरापासून संततधार पाऊस पडत आहे. त्यामुळे सर्वीकडे चिखलाने गाव वस्त्यामध्ये रस्ते, गल्लीबोळा माखलेल्या दिसून येतात. तालुक्यातील लहान मोठ्या नदी ओढ्यांना पूर परिस्थिती आहे. असे असताना जनतेच्या आरोग्यासाठी उपाययोजना तयार करून त्यावर अंमलबजावणी करणे हे प्रशासनाचे आद्य कर्तव्य आहे. मात्र असे होताना दिसून येत नाही. प्रशासनाने कर्मचाऱ्यांवरील कामाचा ताण कमी केला असून 7 दिवसाचा आठवडा फक्त 5 दिवसांवर आणून ठेवला. त्यातही शासकीय सुट्ट्या, सण उत्सव असतात. म्हणजे महिन्यात जेमतेम 15 ते 20 दिवस काम, मात्र कामाचे पूर्ण दाम मिळणार हे निश्चित झाले आहे. एवढे असूनही काही अधिकारी कर्मचारी आपल्या कार्यालयात कामाच्या ठिकाणी वेळेत येणे किंवा वेळ संपण्याच्या अर्धा तास, एक तास अगोदरच आपले पाटीदप्तर गुंडाळून घराकडे जाण्याच्या मार्गावर दिसतात. अशी तालुक्यातील परिस्थिती असेल तर मग जनता वाऱ्यावर आहे की नाही हे सांगण्याची गरज नाही. तेल्हारा तालुक्यातील अनेक गावांमध्ये अनगिनत समस्या डोके वर काढत आहे. तालुक्यातील आरसूड या गावातील दुर्धर आजाराने ग्रस्त असलेल्या नागरिकांच्या घराच्या बाजूलाच सांडपाणी वाहत आहे, ज्यामुळे त्यांच्या परिवाराच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. या बाबतीत त्यांनी ग्रामपंचायत प्रशासनाला अर्जाद्वारे माहिती दिली, त्यावर कोणताही बदल झाला नाही. त्यामुळे गटविकास बदल झाला नाही. त्यामुळे गटविकास अधिकारी, पंचायत समिती तेल्हारा येथे निवेदने दिले तरीसुद्धा समस्या सुटली नाही. पर्यायाने न्यायासाठी उपमुख्य अधिकारी, जिल्हा परिषद अकोला येथे धाव घेतली, परंतु तेथेही त्यांच्या पदरी निराशाच आली. त्यामुळे संबंधित तक्रारदार हे आपल्या परिवारासह गाव सोडून जावे का, असा प्रश्न प्रशासनाकडे करत आहे. वरिष्ठांना या बाबतीत विचारणा केली असता त्यांच्याकडून एकच उत्तर मिळत आहे, हा आमचा विषय नाही, हा ग्रामपंचायतचा विषय आहे. हा ग्रामपंचायतचा विषय आहे आणि ग्रामपंचायत काम करायला तयार नाही, मग न्याय कोणाकडे मागावा असा प्रश्न निर्माण होत आहे. तरी वरिष्ठ सदर बाबीची दखल घेऊन तक्रारदारास न्याय मिळवून देणार का व सांडपाण्याची योग्य विल्हेवाट लागेल का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.